लाडकी बहीण योजना आणि दोन हप्ते दोन हप्ते एकत्रित भेटणार का? प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला प्रश्न. आता खरं तर पहिला मुद्दा मी हे सांगतो की दोनच हप्ते का म्हणतोय मी, तीन का एकत्रित म्हणत नाही, त्याचं पहिलं कारण सांगतो आहे. नोव्हेंबरचा सतरावा हप्ता आपल्याला सर्वांना माहिती येणं बाकी आहे, म्हणजे हा पेंडिंग हप्ता आहे. चालू महिन्याचा हप्ता अजूनही कुणाला मिळालेला नाही आणि त्याचं वितरण चालू झालेलं नाही, त्याचं जी आर आलेलं नाही, काहीच नाही काहीच नाही. ज्यावेळेस येईल त्यावेळेस पुराव्यासहित मी अपडेट देतो, ते तुम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे. पण हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो हप्ता आणि त्याच्यामध्ये आणखी काही हप्ते ॲड होऊन एकत्रित मिळू शकतात का? कारण सध्या एकंदरीत जे पाहिलं आपण म्हणजे आचारसंहिता वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी असतात लागू आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे या हप्त्यांचं एकत्रित वितरण होऊ शकतं का, अशा प्रकारचा प्रचंड लाडक्या बहिणींना पडलेला प्रश्न. बघा, पहिला तर मुद्दा मी सांगतोय तुम्हाला की नोव्हेंबरचा सतरावा हप्ता हा का बरं आपल्याला एकत्रित न मिळता स्वतंत्र मिळणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता या महिन्यामध्ये आपण जर पाहिलं तर या हप्त्याचा आज रविवार आहे, आज नऊ तारीख आहे आणि या महिन्यामध्ये या हप्त्याचा जी आर पण येण्याची शक्यता कमी आहे. या महिन्यामध्ये याच्या जी आर पण येण्याची शक्यता कमी आहे. या सो म्हणजे नोव्हेंबरचा कोणता आहे सतरावा हप्ता, हा सतरावा हप्ता डिसेंबरमध्ये आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. सतरावा हप्ता डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण पण मी तुम्हाला या काही दिवसापूर्वी सांगितलं होतं, तीन डिसेंबरला आचारसंहिता संपणार आहे. म्हणजे संपूर्ण जे काही परिस्थितीचा आपण अंदाज घेऊन तुम्हाला सांगायला, म्हणजे गृहीत जे आहेत पूर्ण गृहीत धरूनच आपण तुम्हाला सांगायला आहेत की तीन डिसेंबरला काय होणार आहे, आचारसंहिता संपणार आहे. त्यानंतर चार पाच सहा सात आठ आठ तारखेपर्यंत या सोळाव्या सॉरी सतराव्या हप्त्याचं म्हणजे नोव्हेंबरचा सतरावा जो हप्ता आहे तर त्याचं वितरण होणार आहे. कोणता सतरावा जो हप्ता आहे तर त्याचं आठ तारखेपर्यंत वितरण होणार आहे. कोणत्या पुढच्या महिन्यामध्ये. खरं तर ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात व्हायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य हा महिना एकत्रित मिळण्याची शक्यता कमी आहे. कोणता? नोव्हेंबरचा सध्याचा जो चालू महिना आहे तो. मग कोणते महिने एकत्रित मिळू शकतात? आता एक तुम्हाला इथे महत्त्वाची गोष्ट सांगतो की जानेवारीच्या शेवटच्या तारखेपर्यंत निवडणुका संपूर्ण घेणं बंधनकारक केलेलं आहे. जवळपास ते सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारे निर्देश दिलेले आहेत की तोपर्यंत निवडणुका घ्या. पण आता बघा की जर समजा इथपर्यंत घेतली तर आणखी एक आचारसंहिता लागू होऊ शकते, कारण तीन डिसेंबरला एक आचारसंहिता संपायली सध्या नगरपंचायतची, त्यानंतर परत एक होईल आणि मग त्या कालखंडामध्ये डिसेंबर महिन्याचं पेंडिंग जे काही लाभ राहणार आहे तो जानेवारीमध्ये मिळणार का? कारण जानेवारीचा महिना तर संपूर्ण याच्यामध्ये जाणार आहे निवडणुकामध्ये. कारण आताची जर आपण आचारसंहिता पाहिली तर ती जवळपास एक महिना कालावधीपर्यंत चालते आहे, बरोबर एक महिना पूर्ण चालायली ना तीन डिसेंबर, हा महिना नोव्हेंबरचा महिना गेला, म्हणजे एक महिनाच जर आपण पुढे पाहिला म्हणजे डिसेंबरचा तर मग ते आणि पुढे पण इलेक्शन आलेलं आहे म्हणजे याच्यामध्ये जानेवारीमध्ये, मग अशा एकंदरीत जर विचार केला तर हा डिसेंबरचा हप्ता मात्र म्हणजेच कोणता डिसेंबरचा हप्ता कोणता राहील, अठरावा, नोव्हेंबरचा हप्ता सतरावा. व्यवस्थित समजून घ्या, हा नोव्हेंबरचा हप्ता सॉरी डिसेंबरचा हप्ता आणि त्यानंतर जानेवारीचा हप्ता म्हणजे एकोणावीसवा हप्ता, हे दोन हप्ते एकत्रित मिळू शकतात. पण मात्र नोव्हेंबरचा हप्ता मिळण्याची शक्यता फार कमी आहे, एकत्रित नाही मिळणार. हा आठ डिसेंबरच्या आतच आपल्याला डिसेंबरच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि याचं पण मी कारण सांगवलं तुम्हाला की का तसं घडू शकण्याची शक्यता किती आहे. आता खरं तर हे त्यावेळेस आचारसंहितेचा कालावधी काय लागेल, कोणत्या तारखेला संपूर्ण गोष्टी घडतील यावर पण अवलंबून राहणार आहे गणित. पण त्याच्या अगोदर पण तुम्हाला थोडक्यात अंदाज यासाठी देतोय, कारण मागच्या वेळेस विधानसभेला दोन हप्ते एकत्रित मिळाले होते ऑक्टोबर नोव्हेंबरचे. तर त्याचप्रमाणे जर आपण विचार केला तर यावेळेस पण तशा प्र-, पद्धतीने घडू शकतं. जानेवारीचा अठरावा हप्ता आणि डिसेंबरचा सतरावा हप्ता, सॉरी डिसेंबरचा अठरावा हप्ता डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा जो एकोणावीसवा हप्ता, हे दोन हप्ते एकत्रित जे आहे मिळण्याची शक्यता आहे किंवा ही नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे आता सध्या तुर्तास तरी एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे की दोन हप्ते सध्या तरी तुर्तास लगेच येणाऱ्या हप्त्यामध्ये नाही मिळणार आपल्याला. येणाऱ्या हप्त्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला नोव्हेंबरचा सतरावा हप्ताच मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. आणि त्याचं कारण पण सांगितलं की तीन डिसेंबरला आचारसंहिता संपणार, त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे जे वितरणाची तारीख आहे ते बरोबर ते मुहूर्त होणार आणि त्यानंतर वितरण होऊन जाणार. त्यामुळे जर एकत्रित मिळाले तर डिसेंबर आणि जानेवारी हे दोन महिने असू शकतात, त्या व्यतिरिक्त नाही. त्यामुळेच मी इथे लिहिलं आहे की दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का, तर त्याचं उत्तर जरी होय असलं तर तो महिना असेल डिसेंबर, तो महिना असेल जानेवारी, कारण हा महिना म्हणजे संपूर्ण आचारसंहितेचा राहू शकतो किंवा ते कालखंडच तो पूर्ण निव-, निवडणुकीचा, निवडणुकीचा कालखंड असू शकतो. त्यामुळे तुमच्या मनामधला प्रश्न जो आहे तर तो क्लिअर झाला असेल या व्हिडिओच्या माध्यमातून. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. परंतु सरकारला देखील एक विनंती आहे, प्रचंड लाडक्या बहिणींची के वाय सी अजून राहिलेली आहे, दुसऱ्या आधार नंबरवर अजूनही स्पष्टपणे राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी अपडेट दिलेली नाही की कशा पद्धतीने ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नाही तर त्यांनी के वाय सी कशी करायची आहे. कोणी कोणाच्याही पद्धतीने के वाय सी सध्या चालू आहे तर तसं करू नका. सरकारने स्वतः यावर ट्रान्सपरंट उत्तर दिलं पाहिजे की कशा पद्धतीने के वाय सी करायची आहे. काही पात्र लाभार्थ्यांना तुम्ही पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, हा एरर कशामुळे येत आहे याचं पण स्पष्टीकरण केलं पाहिजे, त्याचं निदान देखील केलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.